नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुंबईत उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रात आता महापालिका निवडणुका सुरू आहेत आणि त्यांचं सध्या प्रचार सभा सुरू आहेत. येणाऱ्या गुरुवारी इलेक्शन होणार आहे. त्यामध्ये सी वोटर सर्वे आलेला आहे. सी वोटर सर्वेनुसार मराठी मतदारांमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीला चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यामुळे ठाकरे बंधू सध्या आघाडीवर दिसत आहेत. मात्र हिंदी भाषिक मतदारांमध्ये या युतीबाबत संमिश्र प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती मराठी मतांच्या जोरावर मुंबई महापालिका निवडणुकीत किती प्रभाव टाकते हे येत्या निवडणुकीत निकालातून स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या मुंबई महापालिका किंवा इतर राज्यातील महापालिकामध्ये कोणाचा विजय होईल आणि आपले मत कोणाला? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.